दरम्यान Devendra Fadnavis यांच्या विधानामध्ये तथ्य असल्याचं खडसेंनी म्हटलंय. दोन हजार चौदा साली ठाकरेंनी जास्त जागांची मागणी केली असती होती असं खडसेंनी म्हटलेलं आहे. निम्म्यापेक्षा जास्त जागा ठाकरेंना हव्या होत्या. काही जागांसाठी शिवसेना भाजपची युती तुटली असा दावा हा खडसे यांच्याकडून देखील करण्यात आलाय. पक्षाचा निर्णय जाहीर केलेला आहे असं एकनाथ खडसे म्हणाले.
सर, काल Devendra Fadnavis यांनी असं विधान केलं होतं की दोन हजार चौदा साली युती आमची खरं तर तुटणार नव्हती, परंतु आम्ही एकशे सत्तेचाळीस जागा सुद्धा देऊ केल्या होत्या. आज त्याला संजय राऊतांनी कुठेतरी दुजोरा दिला आणि फडणवीसांच्या मनात नव्हतं असं त्यांनी म्हटलंय. त्यावेळेला खरं तर तुम्ही घोषणा केली होती, त्यामुळे तुमच्यावरती यावर खापर फोडण्यात आलं होतं की तुम्ही ती युती तोडण्यासाठी हे केलं होतं.
फडणवीस साहेबांनी सांगितलं त्याच्यामध्ये काही तथ्य आहे. काही जागा आम्ही शिवसेनेला देऊ केल्या होत्या, परंतु शिवसेने त्या संदर्भामध्ये नकार दिला होता. त्यांना त्या निम्म्यापेक्षा अधिकच्या जागा त्या ठिकाणी हव्या होत्या आणि काही दोन एक तीन चार जागांसाठी ती युती अडून राहिलेली होती. बरेच दिवस त्याच्या संदर्भामधली चर्चाही झाली, पण चर्चेमधनं फारसं काही निष्पन्न होऊ शकलं नाही आणि म्हणून Maharashtra मधले भाजप शिवसेनेची युती तोडावी लागली.
नाही, पण याला जबाबदार कोण नेमकं? कारण त्यावेळेला खरं तर दोषारोपण तुमच्यावरती झालं होतं की खडसेंनी युती तोडण्यासाठी खूप पुढाकार घेतला, त्यांनाच कुठेतरी ही युती नको होती.
खडसेंनी युती तोडण्याचा पुढाकार घेतला असं नाही. खडसेंनी जो निर्णय जाहीर केला तो पक्षाचा निर्णय होता. शेवटी पक्षामध्ये चर्चा झाल्यानंतरच मी तो निर्णय जाहीर केला. निर्णय कोणीतरी एखाद्या जबाबदार व्यक्तीने जाहीर करायचा असतो, त्यामुळे तत्कालीन विरोधी पक्षनेता म्हणून मी ती युती तोडल्याची घोषणा केली होती.
पण कुठेतरी फडणवीसांनी भूमिका घेतल्यानंतर चक्क सामनामधून किंवा संजय राऊतांकडनं त्याला कुठेतरी दुजोरा दिला जातो, फडणवीसांची बाजू घेतली जाते, हे नेमकं काय? कारण मध्यंतरीच्या काळात बरंच पाणी वाहून गेलं, बरेच आरोप प्रत्यारोप सुद्धा झाले होते.
आणि मी मगाशी सांगितलं की फडणवीसांनी सांगितलेलं त्याच्यामध्ये तथ्य आहे.
तर हे होते एकनाथ खडसे ज्यांनी सांगितलं की फडणवीसांनी जे काही सांगितलंय त्यामध्ये तथ्य आहे आणि खरं तर आमची युती तोडण्याची इच्छा नव्हती, परंतु काही कारणामुळे ती युती तुटली. नेमकं हे सगळं राजकारण काय चाललंय, यामागे नेमकं काय चाललंय, हा विषय आत्ता नेमका चर्चेत येण्यामागचं नेमकं कारण काय, या सगळ्यावरतीच आता भाष्य होणं खूप आवश्यक आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश स्वामी, ओम देशमुख, झी मीडिया, मुंबई.